कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया केलेल्या मोरगाव येथील महिलेचा मेडिकल कॉलेज नागपूर येथे उपचारादरम्यान मृत्यू झाला. या घटनेची नोंद लाखनी पोलिसांनी घेतली आहे. लाखनी तालुक्यातील मोरगाव येथील प्रेमलता टेंभरे वय बत्तीस वर्षे या महिलेने दिनांक नऊ जानेवारी रोजी प्राथमिक आरोग्य केंद्र सालेभाटा येथे कुटुंब नियोजनाचा कॅम्प असल्याने तिने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया केली. त्यानंतर तिला तिच्या कुटुंबियांनी बारा जानेवारी रोजी सुट्टी झाल्याने घरी आणले आणि तेरा जानेवारी रोजी सकाळी सात वाजता दरम्यान ती घरी हजर असताना तिची अचानक प्रकृती खालावल्याने तिला उपचाराकरिता प्राथमिक आरोग्य केंद्र सालेभाटा येथे दाखल करण्यात आले. त्यानंतर सालेभाटा येथील एका खाजगी रुग्णालयात आणि नंतर भंडारा आणि नंतर मेडिकल कॉलेज नागपूर येथे दिनांक अठरा जानेवारी रोजी दाखल करण्यात आले. मात्र दिनांक पंचवीस जानेवारी रोजी सकाळी साडेसहा वाजता दरम्यान तिचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या प्रकरणी सदर मर्गचे कागदपत्रे पोलीस स्टेशन अजनी नागपूर शहर येथून पोलीस स्टेशन लाखनी येथे प्राप्त झाल्याने दिनांक तीस जानेवारी रोजी दुपारी तीन वाजता दरम्यान पोलीस स्टेशन लाखनी येथे मर्ग दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार डोके हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक एकतीस जानेवारी रोजी एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.